भावांनो, बैल चारता चारता मले का दिसलं? हे आहे ना आमचं पळीत, त्या पळतात मले डुकरं दिसले आत्ता. तिकडं वाजले डुकरं. आणि हे बघा इथं, हे बघा इथं खोज आहे. हा दिसतंय, हे बघा इथं खोज आहे. हा खोज आहे बा इथं. ते खोजं असे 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 तिकडे जाऊ नये. तर त्या पळतामध्ये आमच्या दरवर्षीच डुकरं राहते भावांनो, सांभाळून जावं लागते. नाहीतर डुकरं कसं आहे, एकट्या डुकर असला ना अंगावर येते माणसाला, फाडू शकते माणसाले. तर काही कधी कधी कसं आहे, डुकराचे कळपं राहते, त्याचे पिल्ले राहते डुकराचे. आता मध्ये त्याचाच बैल चारायला जात आहे, पण कसं आहे, सांभाळून जावं लागते. नाही तर कसं आहे, कवा कुंकून येईन डुक्कर आणि सिद्धं पडते डुक्कर, अंगावर येते ते, त्याला लवकर कलता येत नाही अजिबात, त्याला मोड नाही अजिबात. तर आता मुश्किलनं चारतो बैल आता भावांनो. हे बघा, हे आता बैल चरत आहे आता, आऊत धरत आहे म्हणजे त्यामुळे आता हे बैल जगवतो तिकडं. म्हणजे आता पडतात बैल जगवासाठी न्यास लागते पडतात, नाही तर मग चारा कुठं आहे? या एवढ्या चारा पुरते का बांधावरचा चारा? आता तिकडे जातो आता चरत चरत, मग तसं हे बघा, हे तसं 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 मग हे आपलं चरत चरत तिकडे गेलं आपल्या रानाकड का तिकडं आऊत आहे आऊत, मग बैल जगून जाते, त्याचं आऊत धरायचं. मग दिवसभर आपण का म्हणते 4 वाजता मध्ये आऊत धरायचा, उशिरा धरायचा आहे. बायाचं निंदन चालू असल्यामुळे ना आता आपलं आत्ता धरतो म्हणलं आऊत, तर बायाचं हे बायाला मग निंदता येत नाही, म्हणून आता म्हणजे 4 वाजता आऊत धरायचा आहे. म्हणून थोडंसं मी आता उशिरा आलो आता बैल चारासाठी. तर येतं आता खोजा आहे आता, तर आता डुकरं आहे तिथं आता भावांनो. आता कसं आहे, सांभाळून आता झाला ते भावांनो. आता चारतो आता भावांनो बैल आता आपली. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.